नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. उद्या 10 मे 2024 रोजी अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. अक्षय म्हणजे ज्याचा क्षय होत नाही, जे कधीही संपत नाही. या दिवशी जे काही कार्य करतो त्याचा कधीच क्षय होत नाही. उदाहरणार्थ, आपण या दिवशी जर सोने चांदी खरेदी केले तर ते मोडण्याची वेळ कधीच येत नाही, त्यामध्ये वृद्धी होते. म्हणूनच या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे, वाहन खरेदी करणे, घर घेणे किंवा नवीन कार्य सुरू करणे अशा शुभ गोष्टी करण्याला विशेष असे महत्त्व आहे. उद्याच्या दिवशी आपण जे काही दानधर्म करतो किंवा पितरांची सेवा करतो त्याचे जे पुण्य आपल्याला मिळते ते अक्षय राहते असे म्हणतात. हे पुण्य अक्षय असते, ते कधीही संपत नाही. जन्मोजन्मी हे पुण्य आपल्याबरोबरच असते. ज्याप्रमाणे या दिवशी आपण केलेल्या चांगल्या कामाचे मिळणारे पुण्य हे अक्षय असते, त्याचप्रमाणे आपण या दिवशी जर काही वाईट कर्म केले तर त्याचे मिळणारे पापसुद्धा अक्षयच असते. आपले काही संचित कर्म असेल, आपले काही दोष असतील किंवा आपली एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण स्वामींकडे प्रार्थना केली असेल तर अशा वेळेला आपण केलेली सेवा ही काही प्रमाणामध्ये खर्च होते. इतर वेळेला केलेली सेवा ही अक्षय नसते, त्यामुळे ती अशा प्रसंगी खर्ची पडत राहते. आपल्या वाईट प्रसंगी आपल्या सेवेचा बँक बॅलन्स आपल्या कामी यावा यासाठी उद्या अक्षय तृतीयेला सेवा करण्यास विशेष महत्त्व आहे. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कोणतेही चांगले काम किंवा सेवा हे अक्षय पुण्य मिळवून देणारे असते. आता उद्याच्या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत आपण त्याची माहिती घेऊया. या सेवांमधील तुम्हाला जी कोणती सेवा करणे शक्य असेल ती सेवा तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या देवघरातील सर्व देवी देवतांचे पंचोपचार पूजन करून घ्या. स्वामींचा अभिषेक करावा. श्री स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ म्हणजे 1 ते 21 अध्यायांचे वाचन तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. वाचन करणे शक्य नसल्यास तुम्ही यूट्यूबवर श्रवणही करू शकता. महाराजांचा श्री स्वामी समर्थ मंत्राचा 11 माळी जप करावा. जर 11 माळी करणे शक्य नसेल तर कमीत कमी एक माळ तरी जप करावा. तारक मंत्राचे तुम्ही असे एकदा किंवा दोनदा तीनदा पठण करत असाल तर उद्याच्या दिवशी 11-21 वेळा करण्याचा प्रयत्न करावा. आपल्या कुलदेवतेची सेवा म्हणून तुम्ही श्री दुर्गा सप्तशती किंवा मल्हारी सप्तशतीचा पाठ करू शकता. श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे शक्य नसल्यास तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करू शकता. नवार्ण मंत्राची एक माळ जप करावा. देवीची मूर्ती किंवा टाक असेल, फोटो असेल तर त्यावर कुंकुमार्चन करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मींची विशेष सेवा केली जाते. जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मींचा अखंड वास असतो. त्यामुळे उद्या आपल्याला भगवान विष्णूंचीही सेवा करायची आहे. श्री विष्णू सहस्रनामाचे तुम्ही उद्या पठण करू शकता आणि भगवान विष्णूंना तुळस अर्पण करावी. जर तुम्हाला पठण करणे शक्य नसल्यास तुम्ही यूट्यूबवर श्रवण करू शकता. माता लक्ष्मींच्या सेवेमध्ये श्रीसुक्त आणि श्री महालक्ष्मी अष्टकाचे 16-16 वेळा पठण करावे. जर 16 वेळा पठण करणे शक्य नसल्यास कमीत कमी एकदा तरी पठण करावे. कमलात्मक मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र याची एक माळ तरी जप करावा. जर तेवढा वेळ शक्य नसल्यास तुम्ही कमीत कमी 21 वेळा किंवा 16 वेळा तरी या मंत्रांचे पठण करावे. हे सर्व मंत्र दिंडोरी प्रणित नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्राचे जे पुस्तक आहे त्यामध्ये दिलेले आहेत.
श्री व्यंकटेश स्तोत्राचे तुम्ही एकदा किंवा 11 वेळा किंवा 21 वेळा पठण करावे. तुमचे जे कोणी गुरु असतील किंवा ज्या देवी देवतांची तुम्ही पूजा करता त्यांचे कोणतेही स्तोत्र, मंत्र यांचे पठण तुम्ही उद्या नक्की करावे. आता जर तुमच्याकडे इतका वेळ नसेल, तुम्हाला काहीतरी अडचण असेल, तुम्ही वर्किंग आहात किंवा मासिक धर्म असेल, सुतक विटाळ असेल, तर अशा वेळेला फक्त नामस्मरण करावे. तुम्ही मानसपूजाही करू शकता. उद्याचा दिवस हा वर्षातून एकदाच येणारा दिवस असतो, त्यामुळे तुम्हाला जर सेवा करणे शक्य नसल्यास कमीत कमी नामस्मरण तरी करावे. उद्याच्या दिवशी आपण जे काही वाईट कर्म करू त्याचेही फळ आपल्याला अक्षयच भोगावे लागते. म्हणूनच सेवा करणे शक्य नसल्यास जास्तीत जास्त नामस्मरण करण्यावर भर द्यावा. सांगितलेल्या सेवांव्यतिरिक्त जे कोणते स्तोत्रमंत्र, जी कोणती सेवा तुम्हाला आवडत असेल त्याचेही पठण तुम्ही उद्या करू शकता. फक्त अक्षय पुण्यप्राप्तीसाठी नाही तर स्वामींचा अक्षय आशीर्वाद आपल्यावर बनून राहावा यासाठी कोणतीही सेवा उद्या नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.